नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मी सध्या आहे सायनमध्ये. सायनचा हा पूल जो आहे तो पूल आता पाडण्यात येणार आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकत आहात, हाच सायनचा जो पूल आहे तब्बल एकशे दहा वर्ष जुना असा हा पूल आहे आणि लवकरच आता हा पूल पाडण्यात येणार आहे. आणि त्यामागचं कारण असं आहे की मध्य रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेच्या विस्तारीकरणाचं जे काम आहे ते आता लवकरच सुरू होणार आहे आणि त्यासाठीच हा पूल पाडण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ह्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं जे काम असणार आहे त्यासाठी मोठ्या जागेची गरज भासणार आहे आणि म्हणूनच हा पूल पाडण्यात येणार आहे. खरं तर मध्य रेल्वेसाठी, मध्य रेल्वेच्या दृष्टीनं हा प्रकल्प जो आहे तो अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि म्हणूनच हा पूल आता पाडण्यात येणार आहे. पण या पुलाबद्दल सांगायचं झालंच तर हा पूल मुंबईच्या चार महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणारा पूल आहे. सगळ्यात आधी वांद्रे आणि माहीम या भागाला जोडणारा हा पूल आहे. त्यानंतर धारावीच्या दिशेने सुद्धा हा पूल जातो, त्यामुळे धारावीला सुद्धा हा पूल जोडतो. एका बाजूला सायन, एका बाजूला धारावी आणि एका बाजूला वांद्रे माहीम असा हा चार मुख्य ठिकाणांना हा पूल जोडलेला आहे. त्याचमुळे मुख्य जो ठिकाण आहे वाहतुकीचं, वर्दळीचं, गर्दीचा आणि दाटीवाटीचा मुंबईतला जो परिसर आहे तो ह्या पुलामुळे एकत्र आहे, जोडला गेलेला आहे. आणि आता चार जानेवारी दोन हजार चोवीस नंतर हा जो पूल आहे तो पाडण्यात येणार आहे. पण नेमकं कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला हा पूल पाडण्यात येणार आहे याबद्दल मध्य रेल्वेने अजून काहीही माहिती दिलेली नाही आहे. ती तारीख अजून मध्य रेल्वेकडनं जाहीर झालेली नाही आहे. पण या वर्षात, नवीन वर्षातच हा पूल तोडला जाणार आहे. खरं तर एक मुंबईत एक पुलाचं जो उदाहरण द्यायचं झालं, जो डिलाईल रोडचा जो पूल आहे तो पूल आहे गेलेला अधिक काळ लागलेला होता की तो पूल नवीन बांधण्यासाठी, पण तो वरचा जो कालावधी होता त्या कालावधीत नागरिकांना, मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात कष्ट झालेले होते की प्रवास करण्यासाठी, कारण तो सुद्धा जो पूल होता डिलाईल रोडचा तो lower Parel, Delisle road, Curry road, Lalbaug ह्यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांना जोडला गेलेला होता. त्याच पद्धतीनं आता हा दुसरा मुंबईतला जो पूल आहे तो आता पाडण्यात येत आहे आणि या पुलाला जोडणारे सुद्धा असेच हे महत्त्वाचे सायन, वांद्रे, माहीम आणि धारावीचे महत्त्वाचे भाग आहेत. खरं तर पश्चिम उपनगरांना जाण्यासाठी पूर्व द्रुतगती महामार्गावरून सुद्धा तुम्ही ह्या पुलाचा आधार घेऊन किंवा ह्या पुलाच्या मार्गाने तुम्ही जाऊ शकत होतात. पण आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला हा पूल पाडण्यात येणार असल्यामुळे मुंबईकरांना आता वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. खरं तर हा पूल जरी पाडण्यात येत असला तरी सुद्धा तीन जे पर्यायी मार्ग आहेत ते मुंबईकरांसाठी वाहतुकी आहेत. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे Kurla Santacruz Chembur link road, या मार्गाने सुद्धा पश्चिम उपनगरांकडे जाता येईल. दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे लोकमान्य टिळक रुग्णालयाकडनं सुलोचनाबाई शेट्टी या मार्गावरनं तुम्ही थेट धारावी कुंभारवाड्यात येऊ शकता. आणि तिसरा जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे बी के सीचा जो कनेक्टर आहे तो. त्यामुळेच हे तीन जे पर्यायी मार्ग आहेत ते मुंबईकरांना उपलब्ध होणार आहेत. पण हा जो सायनचा पूल आहे तो खरं तर अत्यंत दाटीवाटीचा आणि महत्त्वाचा पूल असल्यामुळे इथे दररोज मोठ्या प्रमाणावर रहदारी असते. माहीम आणि बँड्रावरनं सायनच्या दिशेला, धारावीच्या दिशेला येणारी आणि जाणारी जी वाहतूक आहे ती इथे रोज मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळेच इथे इतर दिवशीसुद्धा नागरिकांची, मुंबईकरांची, कामानिमित्त येणाऱ्यांची जी गर्दी आहे, जो येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचा, प्रवाशांचा जो लोंढा आहे तो इथे असतो. त्यामुळेच वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा हा पूल आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईकरांना हा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. तीन मार्ग, पर्यायी मार्ग जरी उपलब्ध असले तरीसुद्धा अतिरिक्त वाहनांचा भार आल्यामुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. खरं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईकरांच्या सेवेत असलेला हा पूल आता बंद होणार आहे आणि त्यामुळेच आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा सामना करण्याची मानसिक तयारी ठेवावी लागणार आहे. ओमकार तावडेसह निधी पेडणेकर, लोकमत मुंबई, सायन.